आत्ता वाजले आहेत सकाळचे 6:30 आणि आम्ही जात होतो बाहेर. भाऊ गावाला गेला होता आईकडे लग्नाला, तर मित्राच्या लग्नाला. तर त्याने आईने तिकडनं मला काही पार्सल देऊन पाठवलं होतं. तर ते पार्सल घ्यायला आम्ही ट्रॅव्हल पॉईंटला जात होतो. तो तिथं थांबणार होता आणि ट्रॅव्हल पॉईंटला जाऊन आम्ही तिकडनं ते पार्सल घेऊन येणार होतो. तर अर्धा पाऊण तासानंतर आम्ही आल्यानंतर माझं सामान आणलं. तर 3-4 वस्तू होत्या आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आईने मला काय देऊन पाठवलं होतं, तर गावाकडनं जेव्हा काही सामान येत असतं त्या दिवशी मी खूप खुश असते, कारण गावाच्या वस्तू खायला भेटत असतात. तर मला आईने खापरची पुरणपोळी, मांडे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो. तर आजच्या दिवसाची सुंदर अशी सुंदर सर्व सुरुवात झाली आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो. तर आता माझी इथं देवपूजा पण झालेली आहे आणि आम्ही गेलो होतो बाहेर. मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे तर का गेलो होतो बाहेर असं म्हणून. तर अगोदर आता मी सुरुवातीला स्वयंपाक करून घेते. मांडे देऊन पाठवले होते आईने, म्हणजे जी खापरची पुरणपोळी म्हणतो ती, आणि ती आम्हाला सगळ्यांना खूप आवडते. तर ती खाण्यासाठी पहिले मी इथं बासुंदी करून घेतली, कारण ती मला खीरमध्ये आवडत नाही. एक तर आंब्याचा रस किंवा बासुंदी याच्यामध्येच आवडते. तर अगोदर मी सकाळी पहिले बासुंदी बनवून घेतली आणि त्यानंतर त्रिशाला भूक लागली होती. तर त्रिशा म्हणे मला नाश्त्याला कॉर्न दे, तर तिला मी इथं कॉर्न बनवून दिलं नाश्त्याला. आणि आई जेव्हा काही वस्तू देऊन पाठवत असते तर त्या वस्तू म्हणजे आपण सिटीमध्ये राहूनसुद्धा आपण गावाकडच्या वस्तू खात असतो, त्यावेळेस खूप आनंद काहीतरी वेगळाच असतो. तर पुरणपोळी आली असल्यामुळे मला इथं पुरणपोळीसाठी डाळ टाकता येत नव्हती, म्हणून मला सार बनवायचा होता. तर मी थोडीशीच डाळ शिजवून घेतली आमटी बनवण्यासाठी, कटाची आमटी बनवण्यासाठी. तर थोड्याशा अर्धा कपपेक्षा कमी डाळीमध्ये मी कटाची आमटी बनवणार होती. तर इथं डाळ शिजायला घेतली आणि पूर्ण पुरणपोळीचाच स्वयंपाक मी करून घेतला. फक्त पुरणपोळी तिकडनं आलेली असल्यामुळे रात्री हे म्हटले मी पण ऑफिसमधनं आल्यानंतर रात्री खाऊन घेऊ. आम्हाला सगळ्यांनाच बासुंदीसोबत पुरणपोळी खूप आवडत असते. तर मी इथं पूर्ण माझा स्वयंपाक करून घेतला. तर आई म्हणजे काय असते, काही दुखायला लागल्यावर सर्वात पहिले तिची गरज लागते, तर ती म्हणजेच आई असते. आणि सर्वात जास्त आपली काळजी घेते तर तीसुद्धा आपली आईच असते. स्वतःपेक्षा पण आपल्यावर खूप जास्त प्रेम करते, तीसुद्धा आपली आईच असते. तर आईला मुलांची एवढी काळजी असते ना, ज्यावेळेस आई माझ्या आईचं असं आहे की आई तिकडं खाते काहीतरी काहीतरी स्वतः खात असते, त्यावेळेस आईला तिच्या मुलांची आठवण येत असते.
तर आईने आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तर उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवत असतो. तर आईलासुद्धा काही बनवते तर आईलासुद्धा आमची आठवण येत असते, भावाची, माझी, आजोबा म्हणजे जे आमच्या आम्ही भाऊ बहिणी आहेत जे लांब लांब आहेत त्यांची आठवण येत असते आईला. तर आम्ही जेवणाला बसत होतो म्हणून पहिले मी तुम्हाला हे दाखवून देते. आईने अशा प्रकारची पुरणपोळी देऊन पाठवली होती. आम्हाला सगळ्यांना ती पुरणपोळी आवडते. तर आई म्हटली की सकाळपर्यंत म्हणजे चांगली राहील, व्यवस्थित राहील. तर खूप नरम आणि सॉफ्ट पोळी होती, खूपच छान लागते ही पोळी. तर अशी सॉफ्ट पोळी होती आणि बासुंदीसोबत खायला तर मजा काही वेगळीच असते. चितळे बंधूची बासुंदी, चितळे दुधाची बासुंदी आणि त्याच्यामध्ये ही पुरणपोळी म्हणजे दुग्ध शर्करा योग असाच म्हणावा लागतो, कारण की खव्यापेक्षा सुद्धा खूप सुंदर अशी बासुंदी लागत असते. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला दाखवते ओपन करून. इथे आईने लोणचं देऊन पाठवलं होतं. माझं लोणचं संपलं होतं ह्या वर्षाचं, म्हणून आईने मला आणि भावाला लोणचं देऊन पाठवलं होतं. आई एक अशीच काही म्हणजे खूप पृथ्वी तलावावर देवाने पाठवलेली एक वेगळाच एक प्राणी असतो किंवा एक वेगळीच आई असते की तिचा जीव मुलांमध्ये एवढा अटकलेला असतो ना, स्वतः कधीच काही खात नाही, स्वतःसाठी कधीच जीवन जगत नसते आई, आपल्या मुलांसाठीच नेहमी जीवन जगत असते. आणि आई जेव्हा अशा वस्तू देऊन पाठवते तेव्हा असं वाटतं की तिला एवढं जवळ जाऊन असं हक करून घ्यावं की अगं आई तू म्हणजे मुलांच्या जीवा मनाचं एवढं जाण, म्हणजे तिला एवढं जाणत असतं किंवा ती एवढा विचार करत असते मुलांच्या जीवाचा की स्वतःचासुद्धा घरातला जितका पण भाजीपाला असतो तेवढा सगळा भाजीपाला स्वतःसाठी काही राहू देत नाही. प्रत्येक फेरीला आल्यानंतर किंवा कोणी गेल्यानंतर आईचं हे असंच असतं. आता हे पिठं दिसत आहेत ना तुम्हाला, हे आईने नाचणीचे पापड बनवले होते घरी. तर नाचणीच्या पापडांचं जे पीठ असतं ते पीठ आम्हाला असं घरी आपण ते बनवायचं, ते पीठ तयार करायचं आणि ते पीठ शिजवून ते चटणी टाकून खायची, चटणी टाकून तिखट टाकून खायचं असतं. तर ते पीठ होतं गहू तांदूळच्या पापडांचं आणि नाचणीच्या पापडांचं पीठ देऊन पाठवलं होतं. एके दिवशी मी त्यातला बनवेल ना त्या दिवशी मी व्हिडिओ टाकेल. तर खूप छान लागतं ते पीठ आणि हेल्दी पण असतं नाचणीचं पीठ खायला, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत. आणि हा तुपाचा डबा आहे. मला तूप नेहमी, मी कधीच तूप विकत घेत नाही, मला माझी मोठी बहीण तूप देऊन पाठवते. तर तिने ह्यावेळेससुद्धा 2 किलोचा डबा, आता मी दिवाळीला गेली त्यावेळेस तिने 2-2.5 किलो तूप देऊन पाठवलं होतं आणि आतासुद्धा तिने हे 2 किलो तूप देऊन पाठवलं. आईच्या नंतर जर कोणी जागा घेत असेल तर ती म्हणजे आपली मोठी बहीणच असते. नेहमी गावाकडनं कोणीतरी येणार असतं किंवा कोणतरी गेलेलं असतं, आम्ही गेलेलो असतो, त्यांना सगळ्यांना असं वाटतं, बहिणीला, आईला, माझ्या मोठ्या जिजाजींना, त्यांना असं वाटतं की यांना काय बांधून द्यावं किंवा यांना सोबत काय द्यावं आणि काय नाही. म्हणजे त्यांचा जीवाचं खूपच हे असं होत असतं की यांनी अजून काहीतरी यांना काहीतरी द्यावं असं म्हणून. तर आईने इथं माझे शेंगदाणे पण संपले होते, तर शेंगदाणे देऊन पाठवले. आणि त्यानंतर याच्यामध्ये तुरीची डाळ आहे, तुरीची डाळ पण माझी थोडीशीच होती. तर मला प्रत्येक गोष्ट ही घरून येत असते. शेवटी आई ही आईच असते, आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही. आई एवढी. आणि ही घोडची भाजी म्हणतात आमच्याकडे, हिचे दशम्या म्हणजे पराठे आणि फुनके खूप छान छान लागतात. तर शेवटी आई ही आईच असते. ती एवढी निस्वार्थ प्रेम करत असते ना, ती वस्तू बांधून थकत नसते, पण आम्ही इकडं वस्तू सोडून सोडून थकून जातो, अशी आमची परिस्थिती होऊन जाते. आई कमीत कमी आता हे माझ्यासाठी खूप थोडं आलेलं आहे, हा सामान एवढा जास्त नाही आलेला आहे माझ्यासाठी, कारण जेव्हा माझा सामान मी आईकडून आणत असते तेव्हा आई बांधून बांधून थकत नाही, पण आम्ही घरी येऊन गाठा सोडत सोडत आम्ही थकून जातो, वस्तूंच्या गाठी सोडत सोडत. तर अशा प्रकारच्या हे नाचणीचे नवीन पापड बनवले होते आणि आई आणि कुरडई पण होती. मला कच्च्या वस्तू खायला खूप आवडत असतात, कुरडई, पापड, वड्या वगैरे असं थोड्या थोड्या कच्च्या वस्तू खायला. तर आई म्हणे आता एप्रिल महिन्यामध्ये गुढीपाडवा आहे, तर गुढीपाडव्याला नवीन पापड पाहिजेत. तर मग आईने हे मला 5 किलोचे उडीद पापड करून पाठवले. माझे पापड पण थोडेसे राहिले होते. आणि आम्हाला म्हणजे मला आमच्या चारही भाऊ बहिणींपेक्षा मला नवीन वस्तू खायला, लोणचं असो, पापड असो, काहीही असो, गावाकडच्या वस्तू खायला मला खूप आवडतात. चौघं भाऊ बहिणींमध्ये मी खाण्यासाठी खूप जास्त चुजी आहे. मला खायला वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू खायला आवडत असतात. तर हे नाचणीचे पापड, उडीद पापड, कुरडई कुरडई आईने थोड्याशाच दिल्या होत्या नवीन नवीन. नंतर मी आता उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये एप्रिल मेमध्ये गावी जाईल तेव्हा मी घेऊन येईल जाताना. तो ट्रॅव्हल्सने आलेला असल्यामुळे आईने थोडंसंच दिलं. तर हे म्हणत होते की राखी आज खूप जास्त खुश आहे, खूप आनंदी आहे, कारण तिला गावाकडच्या वस्तू खायला भेटणार आहेत. तर म्हणजे आई ही अशी असते की तिचा आपण विचारही नाही करू शकत. जेव्हा आपल्या मनामध्ये विचारही आलेला राहत नाही तोपर्यंत तिचे मुलांसाठी सगळे विचार होऊन गेलेले असतात. स्वतः सगळ्या गोष्टी तयार करत असते, स्वतः सगळ्या वस्तू तयार करते आणि देत असते. आणि माझी आई ही अशी आहे की ती जगापेक्षा खूप वेगळी आहे, कारण वडील वारल्यानंतर, पप्पा एक्सपायर झाल्यानंतर तिनेच आम्हाला आमचा सांभाळ केलेला आहे. त्याच्यामुळे आमच्यासाठी आई पण तीच आहे आणि वडील पण तीच आहे. खूप निस्वार्थी प्रेम करते ती सगळ्यांवर. ती स्वतःच्या जीवाचा कधी विचार करत नाही, स्वतःच्या मनाचा कधी विचार करत नाही. आणि तिच्या मनामध्ये नेहमी असंच असतं की मला नाही खायला भेटलं तरी चालेल, पण सगळ्यांचं मन समाधान करण्याचा एक तिच्यामध्ये खूप मोठा देवाने गुण दिलेला आहे की ती सगळ्यांचं मन समाधान करत असते. मग ते घरातले मेंबर असो किंवा बाहेरचे लोकं असो, खूप जास्त दान करत असते किंवा लोकांचं मन खूप जास्त सॅटिस्फाईड करण्याचा प्रयत्न करते. जगातली ती एक खूप वेगळी अशीच आई आहे आमच्यासाठी. आणि तिच्याविषयी जितकंही बोललं तेवढं कमीच आहे. तर माझी मोठी बहीण ब्लाऊज म्हणजे टेलर काम करते, तर माझे ब्लाऊजसुद्धा तिकडनंच शिवून येत असतात. तर तिने मला हे 2 ब्लाऊजसुद्धा शिवून पाठवले होते तिकडून. आईनंतर तीच आमच्यासाठी आहे मोठी बहीण. तर आई आणि मोठ्या बहिणीची जागा कोणीच घेऊ शकणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक, कमेंट, शेअरद्वारे कळवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.